ghatspot ek samajik kalank. लेखक dr. dnyaneshwar jadhav vitnerkar. सध्याच्या सुशिक्षित काळात वावरताना आपण अनेक खुळचट विचारांना सोडून आधुनिकतेला धरून वावरतो. मात्र काही क्षेत्रांतील आपलं वागणं बदलायची गरज आहे. त्यातील एक क्षेत्र म्हणजे वैवाहिक. घटस्फोट हा सामाजिक कलंक दिवसेंदिवस रौद्र रूप धारण करतोय. ते थांबवणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने इतर अनेक गोष्टींकडे पाहणेही गरजेचे आहे. मुला-मुलींचे लग्न वेळेवरच करणे ही काळाची गरज आहे. विशेषतः मुलींचे तरी मुलीसाठी आपण चांगलं स्थळ पाहू आणि अस म्हणत तिच्या लग्नाच्या नंतरही 4-5 वर्षे सहज लोटलो. या काळात तिच्या भावनांना सांभाळत, आई वडिलांचे नाव सांभाळत शालीनतेन राहते. दरम्यान तिच्या बरोबरीच्या अनेक मुलींचे विवाह इचललेले असतात, होत असतात. त्यांच्या सुखी संसाराच्या, जोडीदारासोबतच्या जीवनाच्या सुखदायी, आनंदी क्षणांना ऐकून त्या रोमांचित होतात. आपल्या मनातील स्वप्न कोमेजून तर जाणार नाही ना, अशा विचारात त्या गढतात. वर्ष संपत अशाच विचारात दुसर तिसर ही वर्ष संपत आता मध्यस्थी करणारे, नवीन स्थळ घेऊन येणारे लोक विचार करतात. आपण यांना इतके स्थळे दाखवले, योग्य स्थळ दाखवून देखील ते लक्ष देत नाहीत. असा विचार करून कोणी आता त्यांच्यात मध्यस्थीही करत नाहीत. परिणामी वेळ जातो. तशातच त्या उपवर मुलीला एखादा तरुण इम्प्रेस करत असेल तर तिच्या मनात उभारी येते नि स्नेह वाढतो. मात्र आपला दोघांचा विवाह होणार नाही, घरच्यांना से मान्य होणार नाही याची त्यांना जाणीव खात्री असते, म्हणून ते घरच्यांच्या नकळत पळून जाऊन लग्न करतात. मुझे सुशिक्षित असूनही ज्या मुलासोबत जातात ते सर्वच काही श्रीमंत नसतात. आज आपण मात्र ठेका धरून बसलेलो असतो, चांगल स्थळ पाहू. आपण मुलामुलींचे लग्न करतो त्यासाठी सर्व चौकशा करूनच संबंध पक्का करतो. त्याला आपल्या सोबत अनेक मित्र, नातेवाईकाच्या खात्रीचा दुजोरा मिळालेला असतो. मध्यस्थी करणाऱ्यांची साक्ष असते. हे सर्व सोपस्कार करून लग्न झाल्यावर दोन्हीकडचे समाधानान सांगतात, आम्हाला चांगल स्थळ मिळाल, चांगला जावई मिळाला, चांगल स्थळ मिळाल, मुलगी चांगली मिळाली, अस सर्वच लोक म्हणत असले तरी यातील बरेचसे दाम्पत्यांचे महिन्यांत, वर्ष दोन वर्षात या ना त्या कारणांवरून मतभेद होतात आणि ते वाद विकोपाला जातात. घटस्फोटापर्यंतची वेळ येते. सर्वांच्या ठरलेला, खात्रीन जुळवलेला संबंध सर्वांच्या साक्षीन मोठ्या थाटात लग्न लावून थाटलेला संसार नुकुसल्या गोष्टींवरून मोडकळीस येतो. कालपर्यंत चांगले असलेले लोक आता नालायक ठरतात आणि नुकुसल्या गोष्टींवरून, क्षुल्लक कारणांवरून अगदी टोकाची भूमिका घेतली जाते आणि मध्यस्थांमार्फत बोलणी करून रक्कम ठरते. नी घटस्फोटाची क्रिया पार पडते. घटस्फोट घ्यायचा, त्यानंतरच प्रश्न मिटतो. एवढी कठीण परिस्थिती खरोखरच असते का? त्याला समज देऊन, दोघांच म्हणणं ऐकून, पर्याय शोधून ती वेळ टाळता येऊ शकते. मात्र अडून बसलेले हेकेखोर, हड्डी लोक इतर सर्व सोडून घटस्फोट घेऊन मोकळे होतात. घटस्फोटित मुलीमहिलांना पुन्हा नवीन वर शोधायचा उपक्रम सुरू होतो. वर संशोधन मोहिमेल तसे अनुकूल स्थळ मिळतातही, मात्र यावेळी त्यांच्या आई वडिलांच्या अपेक्षा आणखीनच वाढलेल्या असतात. मुलगा नोकरदार पाहिजे. नोकरी परमनंट आहे का? घरी शेती आहे काडे घरात आणखी कोण आहे? तर अशा घटस्फोटित मुलींना अविवाहित मुलंही स्वीकारून घेत आहे. हे चांगल वळण आहे. मात्र हे तरी खरं असलं तरी त्यापुढची समस्या आहे घटस्फोटित मुली महिलांना असलेल्या मुलगा किंवा मुलगी त्या अपत्याची ते सज्ञान होईपर्यंत यांच्या संगोपनाची जबाबदारी त्याच्या आईची असते. न्यायालयालाही ते मान्य आहे. हे जरी खरं असलं तरी किती स्त्रिया ती निभवतात? अशी मुले असलेली घटस्फोटिता स्वीकारायला कोणी राजी होत नाहीत. परिणामी अशा मुलांचं भवितव्य धोक्यात येत आहे. तर भविष्यात त्यांची समस्या अधिकच गंभीर होणार आहे. अनेक स्त्रिया अशा बालकांना स्वीकारतात तर खर, मात्र त्यांचं संगोपन किती काळजीपूर्वक करतात? स्वतःच अपत्य त्यांना अडचण भासते. त्याच्यासोबत त्या पुढे अशा मुलांची पिढी कुपोषित, मानसिक विकलांग होऊन तुसडेपणान वागतात. अशी मुले आई व वडिलांच्याही प्रेमाला मुकतात. गुन्हेगार प्रवृत्तीकडे वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंवा ते सतत अपराधी भावनेने वागत शारीरिक, मानसिक, सामाजिक कमजोरीत न्यूनगंडात राहून कोणत्याही प्रगतीपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. अशा अनेक समस्यांचा सामना त्यांना करावा लागणार आहे. घटस्फोटित स्त्रिया माहेरात राहतात तेव्हा त्यांना घरातील वहिनीच्या दूषित स्वभावाचा सामना करावा लागतो. गावातील गरगटांच्या दूषित नजरांचा सामना करून अपमानित अपराधी भावनेनच राहाव लागत. पुनर्विवाह करून त्या नव्या घरी आल्या तरीही सर्वांनाच सन्मान मिळतोच अस नाही. तेथील लोकांचाही त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन प्रांजळ राहत नाही. अनेक जाणकार बाया कुजबूज करून नाके मुरडतात, बापांचाही उद्धार करतात, नावे ठेवतात. हा सर्व प्रकार आपण टाळू शकतो. आपल्या मूल्य मुलींना चांगल्या सुसंस्कारात वाढवा. त्यांचे लग्न वेळेवर करा. त्यांच्या वैवाहिक जीवनात ताणतणाव वाढणार नाहीत यासाठी घरातील वातावरण आनंदी राहील याची काळजी घ्या. मुलाकडून चूक झाली तरी त्याला वेळेवर समज द्या. सुनेकडून चूक झाली तर तिलाही आपली मुलगी म्हणून समज देऊन प्रेमान तिची चूक लक्षात आणून द्या. रागावू मा आपल्या मुलीच्या संसारात वारंवार फोन करून येण जाण करून सतत संपर्कात राहण्यापेक्षा थोडातरी दुरावा राखून तिला तिच्या संसारात रममाण राहू द्या. आपल्या सुनेचा कौतुक करा. तिच्या कला गुणांना वाव मिळू द्या. मुलगा आणि सून यांना पुरेसा कात मोकळीक मिळू द्या. यांच्यात मतभेद झाले तरी सामंजस्यान घरातच मिटवा. सुनेच्या रागावण्यावर आपण रागावू नका. आपल्या सुनेविषयी कोणी काही सांगून चहाडी करत असेल त्याकडे दुर्लक्ष करा. सून रागावून माहेरी गेली तर आह्या दिसांनी राग शांत झाल्यावर घरी यायला सांगा. आईनेही हा सर्व प्रकार आपण टाळू शकतो. आपल्या मुला मुलींना चांगल्या सुसंस्कारात वाढवा. त्यांचे लग्न वेळेवर करा. त्यांच्या वैवाहिक जीवनात ताणतणाव वाढणार नाहीत यासाठी घरातील वातावरण आनंदी राहील याची काळजी घ्या. मुलाकडून चूक झाली तरी त्याला वेळेवर समज द्या. सुनेकडून चूक झाली तर तिलाही आपली मुलगी म्हणून समज देऊन प्रेमान तिची चूक लक्षात आणून द्या. रागावू नका. आपल्या मुलीच्या संसारात वारंवार फोन करून येण जाण करून सतत संपर्कात राहण्यापेक्षा थोडातरी दुरावा राखून तिला तिच्या संसारात रममाण राहू द्या. आपल्या सुनेचं कौतुक करा. तिच्या कला गुणांना वाव मिळू द्या. मुलगा आणि सून यांना पुरेसा कात मोकळीक मिळू द्या. यांच्यात मतभेद झाले तरी सामंजस्यान घरातच मिटवा. सुनेच्या रागावण्यावर आपण रागावू नका. आपल्या सुनेविषयी कोणी काही सांगून चहाडी करत असेल त्याकडे दुर्लक्ष करा. सून रागावून माहेरी गेली तर 8 दिवसांनी राग शांत झाल्यावर घरी यायला सांगा. आईनेही आपल्या लेकीला प्रत्येक वेळी या ना त्या कारणांवरून रागावण्याची सवय लागणार नाही याची नेहमी दक्षता घ्या. रागावून माहेरी आलेल्या मुलीला 2-4 दिवसांनी राग शांत करून समज देऊन तिच्या घरी पाठवा. आपल्या मुलांच्या संसाराचा तिच्या सासर माहेर या नाण्याच्या दोन बाजू आहेत. घरच्याच्या चुकांच वागण्याचा लोकात बोभाटा करू नका. तिचं सासर माहेर या नाण्याच्या दोन बाजू आहेत. मुला मुलींच्या संसारिक कौटुंबिक ताणतणाव, रागांना, रुसवे फुगवेना जास्त वाढवू नका. सर्व वाद आपसातच मिटवा. मध्यस्थी करायला आपल्या बरोबरीच्याच लोकांना, सुविचारी लोकांनाच बोलवा. घटस्फोटाची वेळ येणारच नाही याची दक्षता घ्या. तशी वेळ आलीच तर दलाली करणाऱ्यांना न जुमानता सरळ न्यायव्यवस्थेचा आसरा घ्या. न्यायालयातील समुपदेशाला मान देऊन पुन्हा संसार थाटायचा प्रयत्न करा. आपला संसार सुखाचा करा. यशस्वी आनंदी जीवन जगत निर्व्यसनी निराभिमानी वागून कष्टान स्वाभिमानान सुखी संसार करत आपल्या मुला मुलींना आदर्श संस्कारात वाढवून आदर्श मुला मुलीचे मायबाप व्हायच सौभाग्य मिळवून समाजात लोकप्रियता मिळवा. आपल्या समाजाला आपल्यासारख्या गुणवान प्रेरकांची सतत प्रतीक्षा आहे.